नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घट बसवण्यासाठी आसन कसं तयार करायचं किंवा देव बसवण्यासाठी कसं आसन तयार करायचं किंवा पूजेसाठी आसन कसं बनवायचं किंवा चौरंगासाठी. तर आपल्याला आपण रेडीमेड कपडे खरेदी करून होतो आणि त्याच्यामध्ये फोम हा आपल्याला अवेलेबल असतो तो टाकून द्यायचा नाही, त्याचा कसा इथं यूज करायचा मी दाखवत आहे. तर मग फोम आपला जो पाटाची साईज आहे त्या साईजनुसार फोम कट करून घ्यायचा आणि त्यानुसार आतला अस्तरचा कपडा आणि वरचा मूळचा कपडा घ्यायचा आणि साईडला पट्टा घ्यायचा. आपल्या पाटाची जेवढी उंची आहे तेवढी त्या हिशोबाने इथं आपण कपडा घ्यायचा आहे आणि मध्ये फोम घालायचा आहे आणि त्याच्यावरती लायनिंग मारायचं आहे. इथं मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं लायनिंग मारून घेऊ शकता. अशा पद्धतीनं लायनिंग मारायचं की जेणेकरून दीड ते पावणे दोन इंचाचं त्याच्यामध्ये गॅप असेल, तुम्ही चॉकने आखून तुम्ही लायनिंग मारू शकता. मी इथं थोडा अंदाज आहे तर मी अंदाजानेच लायनिंग मारत आहे, तुम्ही आखून करू शकता. तर त्याच्यामध्ये खूप वेळ जातो, तर म्हणून मी तेवढ्यासाठी माझ्या अंदाजाने मी इथं मारत आहे, परंतु दीड ते पावणे दोन इंचाचेच आहे. तुम्ही दीड इंचाचं मारू शकता, एक इंचाचं मारू शकता, जसं फॉर्मची थिकनेस किती आहे त्याच्यावरती राहील. थोडासा पातळ असेल तर अगदी जवळ मारा, जरा जाड असेल तर लांब मारा. अशा पद्धतीनं तुम्ही लायनिंग हे मारून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं लायनिंग कंप्लीट करायचं आहे. आणि लायनिंग मारताना शक्यतो करून काय करायचं आहे, थोडीशी टिप मोठी करायची आहे, का तर फॉर्मवरती मशीन चालताना थोडंसं जड जातं, त्यामुळे थोडीशी टिप ही मोठी करायची आहे, आपल्या रेग्युलर शिलाईपेक्षा मोठी टिप करायची आहे. आणि इथं आता मी एका साईडचं झालेलं आहे, तर दुसऱ्या साईडला मी क्रॉसमध्ये आता इथं मी काय करत आहे, लायनिंग मारून घेत आहे. तर हे क्रॉस पण थोडेसे शक्यतो करून जुळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून दिसायला छान सुन आणि दिसेल आणि सुंदर दिसेल. अशा पद्धतीने हे क्रॉस इथं आपण जुळवून घ्यायचे आहे. तर इथं काय करायचं, आपल्या पाटाची जी साईज आहे त्या साईजनुसारच घ्यायचं आहे. जेवढी लांबी आणि रुंदी आहे तेवढी आणि पाटाची उंची आहे तेवढं साईडला झालरला घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही कसं जास्त कमी घेशील तर ते खाली टेकल वगैरे. तर माझ्या पाटाच्या साईजच्या नुसारच मी इथं माप घेतलेलं आहे. आणि थोडासा एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे का तर फॉर्म असतो, फॉर्ममध्ये कपडा थोडासा जिरला जातो लायनिंगमध्ये आणि तो कमी जास्त पडला जातो. तर तुम्हाला इथं दिसत असेल व्हाईटपेक्षा वरचा कपडा आहे तो माझा कमी जास्त झालेला आहे, इथं दिसेल तुम्हाला. त्यामुळे त्याच्यामुळे हे राहिलेला पुन्हा नंतर एक्स्ट्रा कट करायचा. तर आपण काय करायचं, फॉर्मला घासून कट करायचं नाही, थोडंसं शिल्लक राखायचं आहे साईडला, जेणेकरून आपल्याला झालर लावता येईल. फॉर्मच्या फॉर्म माझा थोडासा जा जाड आहे, त्याच्यावरती लावलं तर फ फ्रीली खाली फोल्ड होणार नाही, तर त्याच्यासाठी अर्धा इंच फॉर्म आतल्या साईडला राहील अशा पद्धतीने इथं कटिंग करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला मी दाखवते बघा, इथं मध्ये मोकळंच आहे, फॉर्म नाही आहे इथं अर्धा इंचाचा. आणि आता काय करायचं, आपल्याला जेवढी उंची आहे पाटाची तेवढ्या उंचीच्या पट्ट्या घ्यायच्या आहेत. इथं मी साडेतीन इंचाच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर इथं मी काय केलेलं आहे, तर पट्ट्या आधी मी जोडून घेते आणि जोडल्यानंतर मी इथं तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं झालरला माप कसं काढायचं.
तर ते अगदी इझिली लक्षात येईल की ते बाबा आपल्याला झालरला पट्टी किती लागणार आहे. तर अशा पद्धतीने इथं कंप्लीट झालेल्या आहेत पट्ट्या जोडून. तर आपण काय करायचं, जे आपलं तयार आहे त्याला असं जी लांबी आहे त्याच्या डब्बल घ्यायचं आणि जी रुंदी आहे त्याच्या डब्बल, असं चारही बाजूंचं घ्यायचं आहे. लांबी आहे त्याच्या डब्बल, लांबी आहे त्याच्या डब्बल, लांबी आणि रुंदी दोन्हीही डब्बल डब्बल घ्यायचे आहे. आणि थोडासा एक्स्ट्रा असेल तरीसुद्धा चालेल, तो तेवढा त्याच्यामध्ये हो होऊन जाईल. आणि इथं मग आपण काय करायचं, त्याला प्लेट्स द्यायच्या आहेत छोट्या छोट्या छोट्या. तुम्हाला आवडतील त्या पद्धतीत तुम्ही प्लेट दिल्या तरी चालतील. मी इथं चुन्या देत आहे, प्लेट नाही आहे देत, प्लेट बॉक्समध्ये येतात, तर मी इथं चुन्या देत आहे बारीक बारीक. आणि अशा पद्धतीने तुम्ही इथं चुन्या देऊ शकता. आणि चुन्या देताना थोडीशी काळजी घ्यायची आहे की फॉर्मच्या वरती चालवायचं नाही आहे, की जेणेकरून पुन्हा नंतर चुन्या खालच्या साईडला झुकणार नाही, त्या वरच्या राहील वरच्या साईडलाच राहील. फॉर्म जसा कडक असतो थोडासा, कडक म्हणण्याचा की त्याला एक थोडासा असा प्लेन असं येतो भाग त्याचा, त्यामुळं काय करायचं, थोडंसं फॉर्म राखून शिल्लक आहे त्या कपड्यामध्येच काय करायचं आहे, ही झालर लावून घ्यायची आहे. आणि ही झालर लावून झाली की मग काय करायचं आहे आपल्याला, ती पुढची प्रोसेस आहे ती मी तुम्हाला सांगते. तोपर्यंत तुम्ही काय करा, व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असतील त्यांनीही चॅनलला जाऊन भेट देऊन माझे व्हिडिओ कसे वाटले, काय वाटले आणि तुम्हीही कमेंट करून सांगू शकता की व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला. आणि तुम्हाला जर नवीन काही आयडिया हवा असतील किंवा काय तुम्हाला नवीन काय पाहायचं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, तर मी तुम्हाला त्या पद्धतीने इथं मी तुम्हाला बनवून देईन. तर इथं मी थोडंसं नाजूकच पद्धतीनं थोडंसं बारीक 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 प्लेट्स पाडायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला इथं फॉर्मच्या वरती जाऊ नये ही काळजी घ्यायची आहे. मी पहिल्यांदाही सांगितलेलं, आत्ताही पण परत रिटर्न ते सांगते. अगदी व्यवस्थित अशा पद्धतीनं इथं ह्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही प्लेट्स मारताना काय करायचं, मी आता डायरेक्ट प्लेट लावलेला आहे, तर तुम्ही काय करू शकता, आधी साईडला बारीक काट मारून एका साईडला घेऊन नंतर प्लेट्स मारल्या तरी चालतील आणि प्लेट्स मारून नंतर काट शिवले तरीसुद्धा चालतील. तर मी दोन्ही पद्धतीने केलेले आहेत आणि मी दोन आसन तयार केलेले आहेत. एक आसन तुम्हाला मी साधं दाखवते आणि एक जरासं थोडंसं भारीतलं दाखवते. असं दोन पद्धतीनं मी तुम्हाला आसन दाखवणार आहे इथं करून. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही त्या पद्धतीनं बनवा. लेस लावून बनवू शकता की न बिना लेसचं सुद्धा बनवू शकता. हे बघा, जेवढा आपण डबल घेतलेला आहे तेवढा सगळा कपडा ह्याच्यामध्ये आपला कम्प्लिटली होऊन जातो. अशा पद्धतीनं काय करायचं आहे, इथं आपण त्याला प्लेट्स टाकून घ्यायच्यात की जेणेकरून आपण जेवढा कपडा घेतला होता तेवढा सगळा त्याच्यामध्ये संपेल, म्हणजे ते दिसायला झालर छान दिसते. का तर झालर कमी पडून सुद्धा छान दिसत नाही आणि अगदी असं दिसायला जरासं पातळ पातळ विरळ दिसतं. त्याच्यासाठी काय करायचं आहे, झालर ही डब्बल कपड्यामध्येच करायची आहे, म्हणजे जेणेकरून जेवढी लांबी आहे त्याच्या डब्बल लांबी घेऊन तेवढा सगळा कपडा झालरमध्ये जिरवायचा आहे. अशा पद्धतीने इथं ही झालर लावून झालेली आहे. तर तुम्हाला दिसेल मी झालर कशा पद्धतीने लावलेली आहे.
आता इथे साईडला माझा कॉर्नर आहे, तो मी कॉर्नर पण शिवून घेतलेला आहे. थोडासा एक्स्ट्रा कपडा जो हे झालेला आहे तो मी इथं छाटून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे माझं कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं प्लेनसुद्धा ठेवू शकताय. तुम्ही आता ह्याला मी इथं तुम्हाला दाखवते की म माझ्याकडे दोन प्रकारच्या लेस आहेत. एक आहे बारीक असं चुन्नीला लावतात ते आणि त्याच्यावरती समोसा लेस आहे. दोन लेस आहेत त्या इथं अशा ला एकावर एक ठेवून एक लावली तरी चालेल. तर मला त्याच्यावरती दुसरी आहे समोसा लेस, ती छान वाटली त्याच्यावरती, म्हणून मी त्या दोन्हीही लावत आहे, एका वेळेलाच लावत आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता मी इथं दोन्हीही लेस इथं एका वेळेलाच अशा लावून घेत आहे बिना काट मारता. असं सुद्धा चालेल काट, परंतु आतल्या साईडला कपडा काय करायचा आहे, फोल्ड करायचा आहे बिना काट मारता जर करत असेल तर त्याचे दोरे वगैरे काही निघू नये. तर ह्यामुळे जो कपडा घेतला आहे याचा रेशो खूप जाड आहे, त्याचे कुठं तर दोरे निघणार आहे, तुम्हाला दिसत असेल बारीक बारीक उभे. तर ते काय करायचं, हे लावून झाले की कंप्लीट कात्रीनं कुठं दोरे वगैरे असतील तर ते कट करून टाकायचे आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही ही लेस लावूनसुद्धा खूप छान असं डेकोरेशन डेकोरेट होऊ शकतं, तर असं लावू शकता. तर माझ्या पाटाची उंची ऑलरेडी थोडीशी कमी आहे, त्यामुळे मी इथं लेस तुम्हाला मी दाखवत आहे ते मी दुसऱ्या पाटाच्या साईजचे आहे. तर मी दोन तयार करत आहे, तर ही एक आहे आणि दुसरं मी दाखवेन तुम्हाला. हे एका आता लेसच्या पद्धतीने हे इथं तुम्हाला दिसत असेल कंप्लीट झालेलं आहे. आणि मग सांगितल्याप्रमाणे धागे कट करून टाकायचे आहेत. तर हे असं सुद्धा खूप छान दिसतं आणि सुरेख दिसतं. तर मी हे दोन बनवलेले आहेत, एक आहे ते लेसचं बनवलेलं आहे आणि दुसरं आहे ते मी बनवणार आहे ते साधं बनवणार आहे. तर ते सुद्धा खूप दिसायला खूप छान आणि सुंदर असं दिसतंय. तर तुम्ही इथं पाहू शकता मी डब्बल आणि टिपेला मारून घेतलेला आहे. राहिलेला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि त्याला आपण काय करायचं आहे पुन्हा नंतर ना ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे. तर आता पहिलं झालं, आता हे दुसरं आहे ते साईडला काट मारून घ्यायचे आहेत, तुम्हाला दिसत असेल इथं. तर इथं काय केलेलं आहे मी काट मारून घेतलेलं आहे आता इथं याला. आणि हे काट मारून झाले की मग नंतर ना आपल्याला हे तर काहीही करायचं नाही, विदाऊट काट काट नुसते मारून आहेत ते पाटावर ठेवून आहे असं सिम्पल विदाऊट लेसचं सुद्धा तुम्ही वापरू शकता. की आपल्या घरी लेस नसेल किंवा काय नसेल तरीसुद्धा अशा पद्धतीनं साधं सिम्पलसुद्धा तुम्ही वापरू शकता अशा पद्धतीनं. आता काय करायचं, मी तिसरी एक पद्धत सांगते की मी जे सांगितले ते साधं करणार आहे. मी आता मगाशी साधं जे दाखवलं लेस नसेल त्यावर, तर मी काय करणार आहे, मला अगदी छोटीशी बारीक एक गोट लावायचा आहे मधल्या याला, जिथं आपला जॉईंट आहे तिथं झालरचा आणि प्लेन भागाचा, तिथं मी इथं काय करत आहे गोल्डन कलरची लेस बारीक लावून घेते. का तर मला जास्त असं हेवीमध्ये नको होतं, मला साधं सिम्पलमध्ये पाहिजे होतं, म्हणून मी इथं थोडंसं एकच लेस लावून घेतलेली आहे आणि मगाशी जे केलेलं आहे त्याला मोठी लेस लावलेली आहे, म्हणून मी त्याला वरती लेस लावलेली नाही आहे, का तर दोन्हीकडेच लेस जास्तच असं भडकीलं दिसतं आणि ते दिसायला छान दिसत नाही, त्यामुळे एकच लेस लावलेली आहे. आता इथं वरती ह्याला एक लावून घेत आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही आसन बनवू शकता आणि खूप छान पद्धतीनं बनतं आणि घरच्या घरी आणि आपल्याकडं इझिली आपल्याकडं घरी सगळ्यांच्या ब्लाऊज पीस असे असतातच पडून आणि नवे असतात आणि टाकून द्यायची इच्छाही होत नाही, तर त्याच्यापासून असं आपण युनिक आयडिया करू शकतो आणि थोडे दिवस वापरून नंतर पुन्हा आपण नवीन दुसऱ्या कलरचं बनवू शकतो आणि खूप छान असे याच्यामधून कला घडू शकते. तर तुम्ही असाच फॉर्मचा आणि घरच्या पिसांचा तुम्ही असा वापर करू शकता. मी तुम्हाला तीन पद्धतीनं दाखवलेला आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुमच्याकडे ज्या वस्तू अवेलेबल आहेत, फक्त याच्यामध्ये काय लागणार, पीस आणि फॉर्म लागणार आहे. लेस ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावली तरीसुद्धा चालेल. दिसायला खूप छान आणि सुंदर दिसतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही इथं पाहू शकता हे कंप्लीट फायनल झालेलं आहे. तर हा ही तिसरी पद्धत आहे, तुम्हाला कशी वाटली? तिन्ही पद्धतीमध्ये कुठलं तुम्हाला आसन आवडलं कमेंट करून नक्की नक्की सांगा. तुम्हाला इथं दिसत असेल की मी ओव्हरलॉक केलेला आहे, व्हाईट कलर कपडा लावलेला आहे, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही आहे. तर मी इथं पुढल्या साईडला दाखवते जरासं फोल्ड करून की तिथं तुम्हाला दिसेल ओव्हरलॉक करून घेतलेलं आहे, म्हणजे फिनिशिंगनं आपलं काम अगदी छान पद्धतीनं तयार होतं. तर अशा पद्धतीनं हे आपण घट बसवण्यासाठी किंवा देव बसवण्यासाठी आसन तयार केलेलं आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रिपीट केल्याबद्दल सॉरी आणि धन्यवाद. तुम्ही असाच सपोर्ट देत राहा आणि तुमच्या सपोर्टशिवायच तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही इथंपर्यंत आलेलो आहोत आणि असाच तुमचं प्रेम आशीर्वाद आमच्या पाठीशी राहून दे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.